आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी ग्रामपंचायत, ह्या ग्रामपंचायतचा आज म्हणजे उद्या सव्वीस जानेवारी त्या निमित्ताने या ठिकाणी असं ग्रामपंचायतची सजावट करण्यात आलेली आहे आणि त्याच उद्देशाने ग्रामपंचायत परिसरात पाणी मारण्याचं काम चालू आहे. बघा, पाणी मारण्याचं हे ग्रामपंचायत आहे बघा, दिसते का? ग्रामपंचायतला चांगल्या पद्धतीनं सजवलेलं आहे. म्हणजे हा तिरंगा, फुलमाळा, इतर इतरही फुलमाळा टाकण्यात आलेलं आहे आणि टँकरच्या माध्यमातून फवारा मारून म्हणजे पाणी जेणेकरून धूळ आणि स्वच्छता चांगल्याच पद्धतीने चालू आहे, जेणेकरून त्या ठिकाणी जे पण नागरिक येणार आहे ते नागरिकांना चांगल्या पद्धतीनं दिसलं गेलं पाहिजे, दिसलं पाहिजे. कारण माझी ग्रामपंचायत माझं गाव सुंदर गाव म्हणून काही दिवसात ग्रामपंचायत आदर्श होईल का असा प्रश्न आहे. आणि स्वच्छतासाठी ग्रामपंचायत कर्मचारी चांगलीच मेहनत घेत आहे. या ठिकाणी कर्मचारी एकवटले आहे स्वच्छता करण्यासाठी. आणि ग्रामपंचायत दिसते का सजावट केलेली पूर्ण. या टँकरच्या साहाय्याने पाणी मारण्यात येत आहे. या ठिकाणी धूळ चांगलीच उठत आहे, कारण पूर्ण स्वच्छता करण्यात येते. दिसतंय का वरती ग्रामपंचायत. आणि ग्रामपंचायत पाशी आता नवीन झाडं लावलेले बघा, पूर्ण इथून तिथून झाडं लावले. जवळजवळ या साईडला सहा सात झाडं आणि त्या साईडला सहा सात झाडे. त्याला ग्रीन नेट लावलं जेणेकरून बकऱ्याही खात नाही आणि चांगल्या पद्धतीने दिसावा म्हणून. अशा पद्धतीने ग्रामपंचायतची स्वच्छता चालू आहे आणि सर्व नागरिक उद्या सव्वीस जानेवारी निमित्त सकाळी साडेसात वाजता या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि ग्रामपंचायतचे क्लर्क लेखापाल माधू मामा उगले.